शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, बेरोजगार युवक, महिला व आदिवासी बांधवांच्या प्रश्नांवर तीन जानेवारी रोजी संतनगरी शेगावातून स्वाभिमानीच्या आत्मक्लेश परिवर्तन पायी यात्रेला सुरुवात करण्यात आली. स्वाभिमानीचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. या आत्मक्लेश यात्रेमध्ये जळगाव जामोद, संग्रामपूर व शेगाव या तालुक्यातील शेतकऱ्यांचा मोठा सहभाग असण्याची शक्यता वर्तवली जात होती. परंतु श्री संत गजानन महाराज मंदिरात दर्शन घेऊन सुरुवात करण्यात आलेल्या आत्मक्लेश परिवर्तन पायी यात्रेला नागरिकांचा अल्पसा प्रतिसाद मिळाला असून या यात्रेमध्ये शेतकरी कुठेच दिसून आले नाहीत. जेमतेम चाळीस ते पन्नास कार्यकर्ते शेगाव नगरीत पायी यात्रेत दिसून आले. प्रशांत डिक्कर यांना शेतकरी हिताकरिता पायी यात्रा करायची आहे की राहुल गांधींच्या भारत जोडो प्रमाणे जळगाव मतदारसंघ जोडण्याचा हा त्यांचा प्रयत्न तर नाही ना, अशी चर्चा जनसामान्यातून होत आहे. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक लक्षात घेता त्यांचा हा राजकीय फंडा होता, परंतु शेतकरी सोबत नसल्याने आज त्यांचा राजकीय डाव असफल झाल्याची चर्चा सर्वत्र होत आहे. डिक्कर यांच्या आत्मक्लेश परिवर्तन यात्रेला जिवंत स्वरूप मिळण्याकरिता पुन्हा महाविकास आघाडीला घटक पक्षाची त्यांनी मदत लागलीच अशा शक्यता वर्तवण्यात येत आहे. अन्यथा स्वाभिमानीची ही आत्मक्लेश पायी यात्रा सर्वसामान्य नागरिक तथा शेतकरी बांधवांच्या सहभागाशिवाय जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत तरी पोहोचली की नाही याबाबत साशंकता वाटत आहे. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळ, शेगाव.